सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
29 वर्षानंतर भेटले सवंगडी. उज्वल विद्या मंदिर हातनूर माजी विद्यार्थी मेळावा उत्साहात. उज्वल विद्या मंदिर हातनूर माजी विद्यार्थी विद्यार्थिनी SSC batch सन 1995 आयोजित गेट टुगेदर कार्यक्रम विटा येथील हॉटेल गोल्डन करी, कराड रोड, विटा येथे उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे नियोजन सामाजिक कार्यकर्ते व व्यावसायिक मच्छिंद्र पाटील यांनी केले. या प्रसंगी शाळेत असताना स्मरणात राहिलेल्या प्रसंगांना उजाळा देण्यात आला. 29 वर्षानंतर भेटल्यानंतर सर्वांना झालेला आनंद सर्वांनी व्यक्त केला. सध्या आपण काय करत आहोत, तसेच मुले, पत्नी आणि पती काय करतात हे सर्वांनी कथन केले. पुढील जीवनामध्ये आपणा सर्वांमध्ये असाच प्रेम व जिव्हाळा टिकून राहण्यासाठी तसेच प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, असे मच्छिंद्र पाटील यांनी व्यक्त केले. कार्यक्रमास मारुती सर तसेच श्रीधर कदम यांचेही सहकार्य लाभले. या कार्यक्रम प्रसंगी उत्तम नियोजन तसेच उत्तम भोजन व्यवस्था करण्यात आली. या प्रसंगी सर्व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी उपस्थित होत्या. कार्यक्रम आनंदात संपन्न झाला.